नमस्कार, मी सीमा बायोटेकचा प्रतिनिधी अभिजित गुरव. आज आपण तळसंदे गावातील प्रगतिशील शेतकरी दिनकर चव्हाण यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आज आपण त्यांच्याकडून केळी बांधणीविषयी माहिती घेऊ. तुम्ही केळी बांधणीचा निर्णय का घेतला?
मी केळी बांधणीचा निर्णय याच्यासाठी घेतला, माझी एक 2000 झाडं आहेत, त्यातली 100 ते 150 झाडं केळी बाहेर पडायला लागल्यानंतर खाली मुळातनच पडली. मग मला भीती वाटायली की बाबा हे बांधायला पाहिजे, म्हणून 100% म्हटलं आता बांधूनच काढायचं.
हां, आता तुमची जी 100 जी झाडं पडली त्यामुळे सर्वसाधारण तुमचं नुकसान किती झालं?
साधारण 2 ते 2.5 टन एवढं नुकसान झालं.
हां, 2-2.5 टनाचं. मग ते आत्ताचा दर 18,000 पकडलं तर 40 ते 45 हजाराचं तुमचं नुकसान झालेलं आहे.
हो, तेवढं नुकसान झालं.
मग आता बांधणीसाठी तुम्ही जी पट्टीचा वापर केला आहे, ह्या पट्ट्या कुठून आणल्या?
त्या पट्ट्या कुपवाड MIDCतनं आणल्या.
हां,
याचा साधारण एकरी एक 4,000 रुपये किंमत होईल एवढी. असं 2 एकराचं 8,000 रुपयाच्या पट्ट्या आणल्या. आणि एक टीम आहे आष्ट्याला, त्या आष्ट्याच्या टीमकडनं बांधून घेतले. बांधणीचा खर्च मला साधारण 12,000 रुपये आला. म्हणजे 12 आणि हा 8 तर 20,000 रुपये 2 एकराला खर्च आला.
म्हणजे
एकरी साधारण 10,000 रुपये तर खर्च येतो.
एकरी 10,000 रुपये.
10,000 रुपये.
आपण जो केळी बांधणीचा निर्णय घेतलेला आहे, सर्वसाधारण बागेची किती टक्के वेन झाल्यानंतर ते घेतलेलं आहे?
साधारण 80% वेन झाल्यानंतरच केळी बांधणीचा निर्णय घेतलेला आहे.
हा, कारण का?
कारण त्याच्या अगोदर जर केळी बांधलं तर ते केळी बाहेर पडायला अडचण येते.
हां.
साधारण 80%, कारण वर कोका आलेला, गर्भ आलेला वर कळतो तर बांधणारे.
हम्म.
त्याच्या खाली जर त्याच्या वर जर बांधणं आलं तर बाहेर बाहेर पडताना अडचण येते.
हम्म. हां.
म्हणून 80% त्यांचा अनुभव, त्या 80% बाहेर पडल्यानंतरच बांधले.
हां.
घड फुल्ल भरल्या ते बघा, घड साधारण 40-45 किलोचा घड आहे. त्या काय सरळ झाड सुद्धा सरळ आहे. ही जर बांधलं नसतं तर कोलमडलं असतं.
हम्म.
चारी बांधून बांधलेलं ते बांधणीवाली बी त्यांना अनुभव आहे आणि गॅरंटी 100% गॅरंटी देते, बाग बाबा काय तुझी पडणार नाही.
तुम्ही जी पट्टी बांधणी केलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही केळीच्या भोवती जी शिवरीचा वापर केलेला आहे तटबंदी म्हणून, त्याचा फायदा काय झाला का तोटा झाला?
हो. हां हां आता तसं बघितलं तर फायदा झालाच. फायदा झाला, परंतु आता केळीची वेण बघितली ते त्या शिवरीच्या वस्पीमुळं त्या कडेची झाडं अगदी 50% घड आहे, म्हणजे घड लहान पडल्यात आणि झाडं बी लहान आहेत ते, कारण त्या शिवरीच्या वस्पीनं.
म्हणजे वेळेत घड पडलेले नाहीत. पडले ते बारीक पडलेले आहेत.
वेळेतही पडलेले नाहीत. बारीक पडलेले आहेत.
त्यामुळे वेण उशिरा झालेले आहे.
उशीर झालेले आहे.